नमस्कार, सात्विक साई किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. साबूदाणा वडा कसा असायला हवा, एकदम खमंग, कमी तेलकट, तेव्हा साबूदाणा वडा खायला मजा येते. चला तर आज आपण साबूदाणा वडा कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. तर मी साबूदाणा वडा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी साबूदाणा घेतलेला आहे. साबूदाणा वडा बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबूदाणा कसा भिजवायला हवा. जो मी साबूदाणा आहे ना, तो मी दोन वेळेस स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि साबुदाणामध्ये पाणी अगदी अर्धा इंच पाणी वरती राहील इतकं पाणी टाकून आपल्याला हा साबूदाणा पाच ते सहा तास भिजत घालायचा आहे. हे पहा, असा साबूदाणा भिजून तयार आहे, मोकळा झालेला आहे. तुम्ही असा साबूदाणा भिजत घाला, तेव्हा आपले साबूदाणा वडे छान बनणार आहे. साबूदाणा वड्यासाठी लागणारे साहित्य, मी भिजून घेतलेला इथे साबूदाणा घेतलेला आहे, दोन बटाटे उकडलेले, एक वाटी शेंगदाणे, पाच ते सहा मिरची आणि मीठ. इथे आपण गॅस चालू करून कढई ठेवून घेऊ. त्यामध्ये शेंगदाणे टाकून भाजून घेऊ छान असे. इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याचे साल काढून घेऊ आणि मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घेऊ. मी ते उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहे, त्याचे आपण साल काढून घेऊ आणि किसणीवर किसून घेऊ. इथे आपले बटाटे किसून झालेले आहेत. मी इथे पाच ते सहा मिरची घेतलेली आहे, ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असं वाटून घेऊ. मी इथे सर्व मिश्रण एकत्र करून घेत आहे. त्यामध्ये किसून घेतलेला बटाटा ॲड करत आहे. त्यानंतर मिक्सरमधून काढून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेत आहे. जाडसर वाटून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेत आहे आणि चवीपुरते मीठ टाकून घेत आहे. आणि आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ.
इथे आपले मिश्रण सर्व एकत्र करून झालेले आहे. आता आपण हाताला पाणी लावून घेऊ, जेणेकरून आपल्या हाताला चिपकणार नाही. आपण गोल गोल असे वडे बनवून घेऊ. मी इथे सात ते आठ वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये शेंगदाण्याचं तेल टाकून घेऊ. आपलं तेल इथे गरम झालेले आहे आणि गॅसचा फ्लो थोडंसं कमी ठेवायचा आहे, जेणेकरून आपले वडे व्यवस्थित तळले पाहिजे. मंद आचेवर आपण हे वडे तळून घेऊ. आपण हे वडे पलटून घेऊ. इथे आपले वडे तळून झालेले आहेत. आपण त्याला एक एक करून प्लेटमध्ये काढून घेऊ. तयार आहेत आपले क्रिस्पी साबुदाणा वडे. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.